आज अनंत चतुर्दशी. राज्यभरातल्या दहा दिवसांच्या सार्वजनिक आणि घरगुती गणेशांना आज निरोप दिला जातोय. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरामध्ये मुंबईतल्या मानाच्या सार्वजनिक गणपतीच्या मिरवणुका सुरू झाल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेची प्रशासन यंत्रणा सज्ज आहे. मुंबईतल्या सुप्रसिद्ध अशा लालबागचा राजा, गणेश गल्लीचा मुंबईचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, त्याचबरोबर गिरगाव इथल्या विविध गणपतींच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. गिरगाव चौपाटीवरती या गणरायाला भावपूर्ण निरोप देत विसर्जन होईल. त्यानिमित्त आज मुंबईतल्या विसर्जन मिरवणुकांच्या मार्गावरील रस्त्यांवरती भाविकांची गर्दी दिसून येते. गणेश विसर्जनासाठी मुंबई पोलीस प्रशासनही सज्ज आहे. मुंबईतल्या विविध समुद्र किनाऱ्यांवरती निरीक्षण मनोरे, स्वच्छतागृह आदी सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. मुंबईमध्ये गणेश विसर्जनासाठी तेवीस हजार चारशे पोलीस आणि दोन हजार नऊशे अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. यामध्ये चाळीस सहआयुक्त आणि पन्नास सहाय्यक पोलीस आयुक्तांचा समावेश आहे. राज्य राखीव पोलीस दल, जलद कृती दल, दंगल नियंत्रण दलही तैनात करण्यात आलंय. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं संवेदनशील ठिकाणी विशेष पोलीस दल तैनात करण्यात आलंय. सुरक्षेच्या दृष्टीनं मुंबईतल्या विसर्जन मिरवणुकांवरती सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोनद्वारे निगराणी ठेवण्यात येत आहे.